नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर State Employee update, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष केल्यास राज्य सरकारचे दरवर्षी वाचणार 4000 कोटी रुपये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष केल्यास राज्य सरकारचे कशा पद्धतीने दरवर्षी 4000 कोटी रुपये वाचणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, State Employee update, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष केल्यास राज्य सरकारचे दरवर्षी वाचणार 4000 कोटी रुपये. बघा, State Employee update, महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचारी सध्या सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्याची मोठी मागणी करत आहेत. या संदर्भात अधिकारी महासंघाचे पदाधिकाऱ्यांची तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत सकारात्मक बैठक देखील झालेली आहे. या बैठकीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत सकारात्मक आश्वासन दिले होते. बघा, निवृत्तीचे वय वाढवल्यास राज्य सरकारचे 4000 कोटी वाचणार. राज्य सरकारने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 75,000 पदे भरण्याचा निर्धार केला होता, परंतु अद्यापपर्यंत राज्य शासन सेवेत 40,000 पदांची भरती करण्यात आलेली आहे. यामुळे राज्य शासनाच्या विविध विभागामध्ये सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणात रिक्त पदे आहेत. जर राज्य शासनाने निवृत्तीचे वय 60 वर्ष केल्यास राज्य शासनाचे दरवर्षी 4000 कोटी रुपये वाचतील असा दावा कर्मचारी संघटनांकडून करण्यात आलेला आहे. बघा, सुधारित आकृतीबंध कशी असणार आहे. मागील वर्षी राज्यातील विविध विभागांमध्ये सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आलेला आहे. या सुधारित आकृतीबंधानुसार बऱ्याच विभागामध्ये अद्याप पदभरती करण्यात आलेली नाही. यामुळे रिक्त पदाचा आकडा मागील वर्षापेक्षा यावर्षी मोठा आहे आणि दरवर्षी राज्य शासन सेवेतून 50 ते 60 हजार कर्मचारी हे सेवानिवृत्त होत असतात. यामुळे कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांना प्रतिवर्षी 60 लाख निधी द्यावा लागतो. यामुळे दरवर्षाला राज्य सरकारला 60,000 कर्मचाऱ्यांचा विचार केला असता दरवर्षाला 3700 कोटी रुपयाचा अतिरिक्त बोजा येईल. यामुळे निवृत्तीचे वय वाढवल्यास हा 4000 कोटीचा बोजा वाचणार असल्याचा दावा कर्मचारी संघटनांकडून करण्यात आलेला आहे. बघा, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यास कोणाचा विरोध आहे?
राज्यातील स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या या विद्यार्थ्यांच्या संघटनाकडून तसेच काही आमदाराकडून या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यास विरोध या ठिकाणी दर्शवला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी State Employee update आहे, म्हणजे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष केल्यास राज्य सरकारचे दरवर्षी 4 हजार कोटी रुपये वाचणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.